मध्ये आपण नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागांतर्गत जी भरती निघालेली आहे त्या भरती संदर्भात महत्त्वाचा असा टॉपिक आहे तो म्हणजे जी केचा. त्याचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यापूर्वीच्या एक्झाममध्ये हे विचारलेले प्रश्न आहेत, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. हे क्वेश्चन्स तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा तुम्हाला याची पी डी एफ जर हवी असेल तर ती तुम्हाला भेटेल. कशा प्रकारे तुम्हाला ही पी डी एफ मिळेल ते मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. व्हिडिओ चालू करण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायचा आहे. प्रश्न क्रमांक एक आहे, जमदाग्नी ही जमदानी ही कोणत्या राज्याची पारंपरिक कला आहे? याचं उत्तर आहे पश्चिम बंगाल. पर्याय क्रमांक बी याचा आन्सर होईल. याचं उत्तर माहीत असेल तर कमेंट करून सांगायचं आहे, त्यामुळे तुमचा सराव होऊन जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे, झूम शेती ही कोणत्या राज्यात प्रचलित आहे? झूम शेती ही मिझोराम राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, लोएस हे कोणत्या प्रक्रियेचा परिणाम आहे? याचं उत्तर आहे वाऱ्याचे क्षरण. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, रेपॅट्रिएशन या संज्ञेचा अर्थ काय आहे? रेपॅट्रिएशन याचं उत्तर आहे मूळ ठिकाणी परतणे. पर्याय क्रमांक सी याचा आन्सर आहे. भारतातील कोणत्या राज्यांच्या किनाऱ्याला अरबी समुद्र लागून आहे? खालीलपैकी भारताच्या कोणत्या राज्यांना अरबी समुद्र लागून आहे? याचं उत्तर आहे केरळ, तमिळनाडू आणि महाराष्ट्र. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, नवभारत टाइम्स हे कोणत्या भाषेतील वृत्तपत्र आहे? नवभारत टाइम्स हे हिंदी भाषेमधील वृत्तपत्र आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, सौर ऊर्जा ही कोणत्या प्रकारची ऊर्जा आहे? याचं उत्तर आहे अक्षय ऊर्जा. पुढचा प्रश्न आहे, पंचायत राज प्रणाली भारतामध्ये केव्हा सुरू झाली? याचं उत्तर आहे एकोणीसशे एकोणसाठ. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. सर्व शिक्षा अभियान कधी सुरू झाले? सर्व शिक्षा अभियान हे दोन हजार एक साली सुरू झाले. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, जलजीवन मिशन या योजनेचा उद्देश काय आहे? जलजीवन मिशन या योजनेचा उद्देश आहे प्रत्येक घरात नळाद्वारे पाणी पुरवठा करणे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये पाणी पुरवठा करणे हा जलजीवन मिशनचा उद्देश आहे. पुढचा प्रश्न आहे, स्वच्छ भारत मिशन कधी सुरू झाले? स्वच्छ भारत मिशन हे दोन हजार चौदा साली सुरू झाले. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. पुढील प्रश्न आहे, मेक इन इंडिया या उपक्रमाचा उद्देश काय आहे? मेक इन इंडिया या उद्देश या उपक्रमाचा उद्देश आहे भारतात उत्पादन वाढवणे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे.
पुढचा प्रश्न आहे, डिजिटल इंडिया या मोहिमेचा मुख्य उद्देश काय आहे? डिजिटल इंडिया या मोहिमेचा उद्देश आहे देशाला डिजिटल क्षेत्रामध्ये अग्रेसर बनवणे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, आयुष्यमान भारत योजनेचा उद्देश काय आहे? आयुष्यमान भारत योजनेचा उद्देश आहे आरोग्य विमा. पर्याय क्रमांक बी. पुढचा प्रश्न आहे, उज्ज्वला योजना कशाशी संबंधित आहे? उज्ज्वला योजना ही स्वच्छ इंधनाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेचा उद्देश काय आहे? उत्तर आहे मुलींचे शिक्षण. पर्याय क्रमांक ए. पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना कधी सुरू झाली? दोन हजार साली प्रधानमंत्री ग्राम सडक योजना सुरू झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय आरोग्य राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन कधी सुरू झाले? राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन कधी सुरू झाले? दोन हजार पाच साली राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन सुरू झाले. पुढचा प्रश्न आहे, स्मार्ट सिटी मिशन कधी सुरू झाले? स्मार्ट सिटी मिशन हे दोन हजार पंधरा साली सुरू झालेलं आहे. पर्याय क्रमांक बी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, स्टार्टअप इंडिया या उपक्रमाचा उद्देश काय आहे? स्टार्टअप इंडिया या उपक्रमाचा उद्देश काय आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नवीन उद्योगांना प्रोत्साहन देणे. पुढचा प्रश्न आहे, प्रधानमंत्री आवास योजना कशाशी संबंधित आहे? प्रधानमंत्री आवास योजना ही गृहनिर्माणाशी संबंधित आहे. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय पोषण मिशन कधी सुरू झाले? राष्ट्रीय पोषण मिशन हे दोन हजार अठरा साली सुरू झाले. पर्याय क्रमांक सी याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा उद्देश काय आहे? प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा उद्देश आहे शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य उपलब्ध करणे. पर्याय क्रमांक ए याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस कोणता महत्त्वाचा बदल सुचवण्यात आला आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक B, five plus three plus three plus four, म्हणजे तुमचं पाचवीपर्यंत शिक्षण आहे, त्यानंतर तीन तीन वर्षाचे दोन गट आणि चार वर्षांची डिग्री, अशा प्रकारे हे बदल सुचवण्यात आलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुद्रांक शुल्क विभागासाठी महत्त्वाचे असे प्रश्न पाहिलेले आहेत. याच प्रकारचे प्रश्न तुम्हाला डेली मिळतील, त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, या व्हिडिओला लाईक करायचं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायचा.